शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय देखील घेतलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून ठळक बातम्या तुम्हाला रोज पाहायला मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, इतर सर्व बातम्या आपण पाहूयात. पीक विम्याचा बोजा आता शेतकऱ्यांवरच. सध्यास्थितीला विचार केला तर आता एकंदरीत सध्यास्थितीला पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर जमा करावी, कारण बरेच शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना जर पीक विमा दिला तर आता पेरणीच्या तोंडावर चांगला दिलासा मिळू शकतो. बऱ्याच जणांना अद्याप पीक विमा मिळालेला नाहीये, याबाबत सरकारने निर्णय घ्यावा. मराठवाड्यात आता मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता सध्या स्थितीला तरी नाही, मात्र आता हलका ते मध्यम पाऊस पुढील 4 ते 5 दिवस राहण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. खरीपासाठी 311 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. आता एप्रिल महिन्यापासून पीक कर्ज वितरण तर झालेले आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हटलं तर आता 311 कोटी रुपये रक्कम जमा झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळत चाललेला आहे. तसेच आता शेतकरी मित्रांनो, PM किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. नेमका कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर, वाळवंटातील मंदिरे पाण्यात, जुना दगडी पूल देखील पाण्याखाली गेल्याची माहिती. तसेच शेतकरी मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची याद्या पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात नेमका पीक विमा कधी मिळेल त्याबाबतची बातमी देऊ. लाडकी बहीण शक्तिपीठासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च, असाच खर्च करून शेतकऱ्यांना पीक विमा द्यावा अशी मागणी आहे. सध्या स्थितीला आता बऱ्याच जणांना पीक विमा मिळालेला आहे, मात्र काही शेतकरी हे पीक विमापासून वंचित राहिले. जिल्ह्यामध्ये पुन्हा पाऊस सुरू, खरीप पेरणीसाठी अडथळा, शेतकरी चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. एकंदरीत विचार केला तर सांगली जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची हजेरी. PF खात्यातून आता 5 लाखांपर्यंत रक्कम मिळणार. नव्या योजनेअंतर्गत चालू वर्षी 2.32 कोटींचा PF आता काढला असल्याची माहिती. महानिर्मिती उभारणार सौरऊर्जा प्रकल्प. राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना चांगला लाभ मिळणार असून महानिर्मिती आता सौरऊर्जा प्रकल्पही उभारणार आहे. 5,000ची लाच घेताना ग्रामसेवक जाळ्यात. घरकुलाचा दुसरा हप्ता व गट नंबर नमुना 8 देण्यासाठी आता 5,000 रुपयांची मागणी केली होती. राज्यात काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. विदर्भ, कोकणातील काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. नाफेडची कांदा खरेदी लांबणार, दरही वाढणार. प्रत्येक सोसायटीला लाखाची बँक गॅरंटी आता द्यावी लागणार असल्याची माहिती समोर.
मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका. मान्सूनपूर्व पावसाचा आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसल्याची माहिती आता समोर आलेली आहे. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा. आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये जमा झालेले आहेत व कुठे आता पीक विमा वाटप होणार आहे, यादी आलेली आहे. आता आपण तालुक्यांची यादी बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. पुढचा तालुका आहे परंडा, 8 कोटी 56 लाख जमा करण्यात आलेले आहे. तुळजापूरमध्ये 45 कोटी 59 लाख रुपये शेतकऱ्यांना वाटप केले. काहींना 15,000, काहींना 16,000 रुपये अशी रक्कम मिळाली असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. उमरगा या ठिकाणी देखील एकरी काहींना 10,000 रुपयांपर्यंत रक्कम जमा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. राज्यात मान्सून दाखल, पण विदर्भ मराठवाडा कोरडाच. मराठवाड्यातील पुढील 4 दिवस काही ठिकाणी पाऊस राहणार आहे, मात्र जोरदार पाऊस राहणार नाहीये. शेतकऱ्यांपुढे नवीन संकट. हलका पाऊस मराठवाड्यामध्ये पडण्याचा अंदाज आहे. सध्या स्थितीला पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना असून पेरणी तर केली, मात्र पावसानेच आता उघडीप दिली. पालेभाज्यांच्या दरामध्ये 20% वाढ. मृग नक्षत्रामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे पालेभाज्यांमध्ये आता नुकसान झालेले आहे. आवक कमी झाल्याचा परिणाम दिसून येत आहे. खरेदीला आता ब्रेक लागलेला आहे. एकंदरीत विचार केला तर पालेभाज्यांच्या दरामध्ये तब्बल 20% वाढ झाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर ही मोठी वाढ आहे. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे PM किसान योजनेचा हप्ता लवकरच वाटप होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. यामुळे दिलासा नक्कीच मिळू शकतो. बनावट लिंकवरून शेतकऱ्यांची लूट. एकंदरीत विचार जर केला तर दिंडोरी तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला बनावट लिंकवरून शेतकऱ्यांची लूट करण्याचा प्रकार सुरू. शेतकऱ्यांना नवा झटका, मागील कर्ज थकीत, नवीन कर्ज मिळण्यात अडचण. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना नवा झटका म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मागील कर्ज हे थकीतच आहे, नवीन कर्ज काही ठिकाणी मिळत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. कर्ज वाटप लवकर करावे, कारण पेरणी आता शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. काही ठिकाणी पैशाची देखील गरज. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता PM किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आता तुम्हाला देण्याचा निर्णय राज्य सरकार व केंद्र सरकारने आता जाहीर केलेला आहे. हे पैसे तुम्हाला मिळण्याआधी सरकारने तुम्हाला दोन कामे सांगितले आहेत, तेवढी कामे तुम्ही पूर्ण करा, नाहीतर PM किसानचे 2000, नमोचे 2000 हे तुम्हाला मिळणार नाहीत. मग आता हे पैसे तर तुम्हाला वाटप केले जाणार आहेत, ही आनंदाची बातमी आहे. मात्र त्यासाठी आता ही KYC करून ठेवा. हे पहिलं काम तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून जसा हप्ता वाटप सुरू होईल 4000 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आता लवकरच हे पैसे येणार आहेत. त्यानंतर आधार लिंक तुम्हाला करायचं आहे. बँकेशी लिंक देखील करणं हे खूप गरजेचं ठरणार आहे, हे देखील लक्षात घ्या, जेणेकरून PM किसान नमो शेतकरीचे 4000 रुपये हे 100% मिळतील.
संत्रा पिकासाठी आता 2024-25 या हंगामात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना हवामान धोक्यापासून अधिक संरक्षण मिळणार आहे. सध्या स्थितीला संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून आता इथून पुढे तुम्हाला पीक विम्याची रक्कम देखील मिळून जाईल. सीसीआयने विकला 35 लाख गाठी कापूस. महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाची विक्री, कापूस विक्रीचे दर घटवले. सीसीआयने आता 35 लाख गाठी कापूस विकलेला आहे. महाराष्ट्रामध्ये याची सर्वाधिक विक्री झाल्याची माहिती देखील आता समोर आलेली आहे. बियाणे विक्रीसाठी आता पोर्टल वापरा, अन्यथा कारवाई. विभागीय कृषी महासंचालक दत्तात्रय गौसाने यांचा इशारा. कृषी सहसंचालक कार्यालयाला आता आली जाग. एकंदरीत विचार केला तर बोगस बियाण्यांबाबतचे गैरप्रकार टाळण्यासाठी ही मोहीम असून आता शेतकरी कंपन्या, गटांनी कृषी निविष्ट परवानग्यासाठी अर्ज करावेत अशी माहिती. मूल्य समर्थन योजनेअंतर्गत मूग उडदाची खरेदी याबाबत NCF देखील पाहायला मिळत आहे. NCF आणि संबंधित राज्य अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. यामुळे या शेतकऱ्यांना दिलासा. 33% शेतकरी फार्मर ID विना. एकंदरीत पाहायला गेलं तर सुमारे 5.30 लाख शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आता सध्या स्थितीला लाभ मिळण्यात येणार अडचणी. आता PM किसानचे पैसे तुम्हाला पाहिजे असतील, पीक विमा पाहिजे असेल तर फार्मर ID काढून घ्या, अन्यथा याचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. सरकारने आता फार्मर IDचा नवीन निर्णय जाहीर केला. महत्त्वाची माहिती आहे, नागपूर विभागातील विमा भरपाईची स्थिती देखील जाहीर. आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी देखील आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे हे पैसे देखील आता जमा केले जाणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यात कोणकोणते जिल्ह्यात, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत आता आपण पाहणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. यामध्ये बघू शकता आता पहिला जिल्हा वर्धा या ठिकाणी 1.34 कोटी वाटप केले जाणार आहेत. गोंदिया या ठिकाणी आता 0.34 कोटी रुपयांची रक्कम वाटप केली, राहिलेली रक्कम मिळणार आहे. चंद्रपूर या ठिकाणी 42.69 कोटी रुपये द्यायचं ठरवलं होतं, त्यापैकी 35 कोटी शेतकऱ्यांना वाटप केले. आता 6 कोटी राहिलेली रक्कम शेतकऱ्यांना मिळणार. काहींना 15,000, 20,000 असे पैसे मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बोगस बीटी बियाण्याच्या विक्रीसाठी नामांकित कंपन्यांचा नावाचा वापर. गुजरात, तेलंगणामधून बियाणे, शेतकऱ्यांच्या डोळ्यात होते धूळफेक. एकंदरीत विचार केला तर बोगस बीटी बियाण्याच्या विक्रीसाठी नामांकित कंपन्यांचा आता वापर केला जात असल्याची माहिती समोर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर यामुळे राज्यभरातील, देशभरातील शेतकऱ्यांची मोठी फसवणूक होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक ही स्थिती. अमळनेर तालुक्यामध्ये केवळ 53% पेरणी. 24 रोजी पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आशा वाढलेल्या आहेत. अमळनेर तालुक्यात केवळ 53% खरीप पेरणी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. सध्या स्थितीला पेरणीचा आकडा हा कमीच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही.
41,000 शेतकऱ्यांना देखील दिलासा, आता खात्यावर आले आहेत 25 कोटी रुपये जमा. 20,000, काहींना 15,000, काहींना 12,000 तर काहींना 13,000 रुपये अशी रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पहिल्या टप्प्यात वाटप करण्यात आलेली आहे. ज्यांना मिळाली नसेल त्यांना देखील मिळून जाईल. आता नेमके कोणत्या जिल्ह्यात याद्या देखील आता पुढे बघायच्या आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. आता यामध्ये जर विचार केला तर 3 टप्प्यामध्ये आता ही रक्कम मिळालेली असून पहिल्या टप्प्यात काही रक्कम मिळाली, दुसऱ्या टप्प्यात काही 10-15 हजार शेतकऱ्यांना व तिसऱ्या टप्प्यात देखील 10-15 हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे देण्यात आल्याची माहिती आता समोर आलेली आहे. एकंदरीत विचार केला तर आता 41,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 25 कोटी जमा झालेले आहेत. गंगापूर तालुका आहे. अजून जिल्ह्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत. जिल्ह्यातील 24,000हून अधिक लाडक्या बहिणींचे अर्ज बाद. आता आयकर विभागाच्या माहितीनुसार पडताळणी सुरू. अपात्र असतानाही केले होते अर्ज. तालुकानिहाय बाद झालेली अर्जस्थिती आता समोर आली असल्याची माहिती. नव्या पीक विमा योजनेमध्ये आता समाविष्ट पिके करा. पिकानिहाय विमा हप्ता आता दर पाहायला मिळत आहेत. नव्या पीक विमा योजनेत आता समाविष्ट पिके पिकानिहाय विमा आता हप्ता दर देखील पाहायला मिळतो आहे. एकंदरीत विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमाबाबत देखील एक आनंदाची बातमी आता मिळणार असून सर्वात महत्त्वाची बातमी आता आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही आता गेल्या वर्षी पीक विमा भरला होता का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. कांद्याला पुणे या बाजार समितीत जास्तीत जास्त 2200 रुपयांचा दर, सरासरी 1450, कमीत कमी 700 रुपये. आवक 6143 क्विंटलपर्यंत आलेली होती. पुणे या बाजार समितीत अद्याप तरी कांद्याच्या दरात सुधारणा झाली नाहीये. फक्त 2200 रुपयांचा बाजारभाव सुरू आहे व कमीत कमी दर तर 700 रुपये किलो. पावसाची उघडीप, 10 लाखांतर एकरातील पेरणी आली धोक्यात. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता 10 लाखांवर एकरातील पेरणी धोक्यात आलेली आहे. पावसाची उघडीपासून कोट्यवधींचा खर्च मातीमोल होण्याची भीती असून मृग नक्षत्राने पडविले शेतकऱ्यांचे तोंडाचे पाणी. डीएपी उपलब्धता न झाल्यास पर्यायी मिश्र खतांचा वापर करा, कृषी विभागाचे आवाहन. 90% पेरण्या झाल्या पूर्ण. डीएपीचे वितरण, डीएपी टंचाई कारणे काही पाहायला मिळत आहेत. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताकडे वळणे देखील खूप गरजेचे. पीएम किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकर येत आहे. आधार बँक खातं लिंक सर्व काय करून ठेवा, eKYC करून ठेवा. जसे पैसे वाटप होतील तसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विम्याच्या काय बातम्या आल्या तर आपण लवकरच चॅनलवरती देणार आहोत. रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.